श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 84वा. देव, दैत्य, गंधर्व, यक्ष, सर्प, राक्षस, मानव, पशु, पक्षी, वनस्पती यांचा नाश करत अग्नी सुटले होते आणि ही सर्व पृथ्वी एखाद्या प्रचंड अग्निवेदीसारखी जळू लागली. तरी मी हे साक्षी रूपाने पाहतच होतो. तोच दैदिप्यमान अशा सप्तसूर्यांनाही झाकून टाकणारे काळे काळे ढग भयंकर वेगाने आकाशात जमू लागले. त्यांचेही नाना रंग दिसू लागले. हत्तीच्या कळपासारखे ढग विजेचे चमचमाट करू लागले. कानठळ्या बसविणारा गडगडाट होऊ लागला. ते मेघांचे रंग कमळासारखे श्याम, धूसर, शुभ्र, केसरी, पिवळे, हळदीसारखे, तांबूस, जांभळे, पारवे, हिंगुळासारखे, काजळासारखे होते. हत्ती, मकर, नगरातील घरे यांच्यासारखे ते मेघ चारी बाजूस आकाश भरून गर्जना करू लागले. एकावर एक जाड जाड थरांनी त्यांनी सूर्यांना पुरते झाकून टाकले. विजांच्या प्रकाशाने डोळे दिपले होते आणि अचानक भयंकर वारा व पाऊस सुरू झाला. तो जो पडू लागला तो थांबेनाच. एक दोन दिवस नव्हे, तब्बल 12 वर्ष सतत मुसळधार पाऊस पडत होता. पर्वतांना भेगा पडल्या, ते ठिसूळ ढेकळासारखे विरघळून गेले. समुद्रांनी मर्यादा ओलांडल्या. सर्वत्र केवळ पाणीच पाणी झाले. वर आकाश व भोवती पाणी, दुसरे काहीच नाही. आणि पुन्हा महाभयंकर वायूने ते मेघ कडकडाट गडगडाट करीत विरून गेले. सर्वत्र शांत झाले. पाण्यावर लाटांनी खेळ मांडला. वायू ही ब्रह्मदेवाने विलीन केला. त्या भयंकर समुद्रावर मी धडपडत पोहत होतो. कुठेही आधार सापडत नव्हता, दिशा कळत नव्हती. लाटांच्या थपेड्यांनी शरीर बधीर होते. मी हातपाय जोराने हलवून योगाने प्राणशक्ती ताब्यात ठेवून दूर दूर पोहत गेलो. किती वेळ पोहत होतो कोणास ठाऊक. दूरपर्यंत पाण्याशिवाय काही दिसत नव्हते. आकाशाची व पाण्याची गोल वर्तुळाकृती क्षितिज रेषा भोवती होती. माझे पोहणे सतत चालले होते. आशा ही फार विचित्र आहे. हे पाणी कधीतरी ओसरेल का? मन काहीच काम करत नव्हते. दूरवर पाहणाऱ्या माझ्या डोळ्यात पाण्याचे तुषारे उडत होते. कितीतरी वस्तू पाण्यावर तरंगत होत्या, पण त्या निर्जीव होत्या. पुढे पुढे हातपायांची शक्ती कमी होत चालली. तेवढ्याच क्षितिजावर एक ठिपका दिसू लागला. मी नव्या उत्साहाने पोहत गेलो. तो प्रचंड वटवृक्ष त्या प्रलयसागरातही पाण्याच्या वर कित्येक फांद्या विस्तारून आहे असे दिसले. मी त्याच्या जवळ पोहत गेलो. त्या वृक्षाच्या बुंध्यावर पाण्याच्या लाटा आपटत होत्या. आणखी जवळ जाऊन पाहतो तो काय, त्या वृक्षाच्या एका फांदीवर एक अत्यंत दैदिप्यमान मंचक आहे असे दिसले. तो मंचक वटपत्र रूपीच होता. त्यावर एक नितांत सुंदर बालक पहुडलेला दिसला. ह्या एवढ्या प्रलयात हे दिव्य बालक जगले तरी कसे? त्याचे कुरळे केस, हसरे डोळे, आरक्त ओठ, सुंदर नासिका, वळणदार हनू, गोलगाल, मनोहर कर्ण आणि श्रीवत्स चिन्हाने चमकत असणारे दिव्य वक्षस्थळ, कमलगर्भासारखे कोमल तांबूस तळवे पाय व कांतिमान सावळी मूर्ती पाहून चित्तवृत्ती तटस्थ होऊन गेली. भूत, भविष्य व वर्तमान यांचा मी त्या क्षणात पूर्ण तपोबलाने शोध घेतला, पण हा कोण याचा थांग लागेना. तरीही श्रीवत्स चिन्हामुळे हा महाविष्णूच बालमुकुंद रूपाने वटपत्रावर शयन करत आहे असा तर्क केला. तेवढ्यात कर्णमधुरवाणीने व मोहक हास्य करून तो बालक म्हणाला की हे भृगकुलोत्पन्ना मार्कंडेया, तुला श्रम झाले रे, तुला विश्रांती हवी आहे ना? तू इथे ये, माझ्या शरीराच्या ठाई विश्राम कर, कितीही काळ राहा. आता माझ्या देहाच्या अंतर्भागी प्रवेश कर व इथेच राहा, तुझ्यासाठी इथे स्थान आहे. असे म्हणून त्याने एकदम तोंड उघडले व मी आपोआप त्यांच्या अंतर्यामी प्रविष्ट झालो. आत पाहतो तो काय, पृथ्वी, त्यावर नद्या, पर्वत, समुद्र, स्थलचर, जलचर, अंतरिक्ष, दिव्य जीवकोटी, मनुष्य, राक्षस, पशुपक्षी सर्व काही आत पसरलेले दिसले. मी स्वतःही आश्रमाबाहेर उभा राहून अर्घ्य देत आहे असे दिसले आणि कुठेतरी ह्या दृश्य जगाचा शेवट सापडेल म्हणून मी भटकत राहिलो, पण 100 वर्ष उलटली तरी अंत लागेना. तेव्हा मनोमन त्या बालमुकुंदाला शरण गेलो. त्या क्षणी मी त्यांच्या मुखावाटे बाहेर फेकला गेलो व पुन्हा तो प्रलयोदधी, तो वृक्ष, तो बालक असे दृश्य दिसू लागले. त्याचवेळी त्यांनी मला कृपा करून नवीन दृष्टी दिली. मी स्वतःला ज्ञानी व मुक्त समजू लागलो. त्यावेळी प्रयत्नपूर्वक मी त्या बालमुकुंदाला नमन करून प्रश्न विचारले की प्रभू, आपली माया कशी आहे ते दाखवा. मी आत गेलो, सर्व विश्वात पाहिले, मग बाहेर पडलो, ते सर्व तुमच्याच इच्छेने. माझी स्मृती तुम्ही अखंड ठेवली आहे. आपले मला ज्ञात व्हावे. आपण असे किती काळ वटपत्रावर राहता? हे विश्व आपण कसे व का धारण केले आहे? कृपा करून मला ज्ञान द्या. मी शरण आहे. आपण जे दाखविले ते विराट आहे, अकल्पनीय आहे. असे म्हटले मी. तेव्हा त्या बालकाने सुरेख हास्य केले व मृदुवाणीने म्हटले की मार्कंडेया, देवांना सुद्धा माझे वास्तविक ज्ञान नाही. तुझवर माझे प्रेम आहे म्हणून तुला सांगतो. तू पितृभक्त, तपस्वी, ब्रह्मचारीही आहेस. मी नारायण आहे. नार म्हणजे जल, त्यातच आश्रय घेणारा तो मी नारायण. <clears throat> मी शाश्वत अक्षय आहे. मी उत्पत्ती, पोषण व संहार करणारा आहे. सर्व देव व यज्ञ मीच आहे. अग्नी हे माझे मुख, पृथ्वी हे पाय, चंद्र सूर्य हे नेत्र, स्वर्ग हे मस्तक, आकाश व दिशा हे स्तोत्र आहे. जल हेच धर्म आहे. वायू हा माझे अंतःकरणात राहतो. चारी वर्ण हेच माझे विराट पुरुष शरीर आहेत. ब्राह्मण हे मुख, क्षत्रिय हे बाहू, वैश्य हे मांड्या व क्षुद्र हे आधार रूप व गतिरूप चरण आहेत. मार्कंडेया, मीच यज्ञ, याजक व फल आहे. मी सर्व संवर्तक अग्नी, मीच सूर्य, नक्षत्र माझी रोमरंध्रे आहेत. समुद्र हे माझे आच्छादन आसन होय. मीच स्थिरचर निर्माता आहे. लोकांची मती, कर्म व फल मीच आहे. मीच साधुरक्षक व दुष्ट शासक. मीच चारी युगातील विविध उपास्य मूर्ती. मी अनंत सर्वव्यापी सर्वनाशक सर्व उत्पादक आहे. कालचक्र मीच चालवतो. मी आत्मरूपाने सर्वत्र सर्वांठाई आहे, पण मी अज्ञान अज्ञेय कुटस्थच आहे. मला सर्वांची काळजी आहे, तरीही मी चिंतारहित परमसुखधाम अच्युत व असीम आहे. ब्रह्मदेव हाच माझे अर्धे शरीर होय. प्रलयकाली ब्रह्मा निद्रिस्त होतो व तो जागा होईपर्यंत मी येथेच वास्तव्य करतो. तुला वर देणारा तो मीच. तुला देवांसही अगम्य असे माझे अंतरंग विश्वरूप, शांतिरूप व उपस्थित स्थिती संहाररूप मी तुझ्या भक्तीमुळे दाखविले. ब्रह्मदेव जागा होईल, मग मी त्याच्याशी ऐक्य पाहून पुन्हा स्थावर जंगम सृष्टी पुन्हा निर्माण करू लागेल. तोपर्यंत तू इथेच मद्रूपी एक होऊन राहा. पंडुनंदना, तो असे बोलला व तिथे अंतर्धान पावला. वटवृक्ष अदृश्य झाला, प्रलयाचा सागर अदृश्य झाला. सर्व प्रजा यथापूर्व मला दिसू लागल्या. हा सर्व प्रकार माझ्या स्मरणात नित्य आहे. आणि पांडवांनो, तोच विष्णू सर्वसाक्षी सर्वनियंता नारायण स्वतःच यादव कुळात श्रीकृष्ण रूपाने अवतरून आता लीला करत आहे. हाच तो प्रेमाने अर्जुनाच्या हातात हात घालून शेजारी शेजारी मांडीला मांडी लावून बसलेला श्रीकृष्ण, हाच तो बालमुकुंद. ह्याच्याच कृपेने मला चिरायू व अखंड स्मरण ही लाभली आहेत. तुम्ही ह्याला शरण राहा. हाच सर्व प्राणीमात्रांचा माता पिता धाता त्राता पितामह व सुहृदय आहे. हाच तुमचे रक्षण व उद्धार करील. मार्कंडेयांनी असे म्हटले तेव्हा कृष्णाने अशी काही कृपापूर्ण दृष्टीने मार्कंडेयाकडे पाहिले की तत्काळ त्यांची समाधी लागली. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण व अर्जुन दिसेनासे होऊन इतर सर्व पांडवांना तिथे महातेजस्वी नारायण व नर दिसू लागले. मार्कंडेयांना बालमुकुंद दिसू लागला. नारदांनी वीणेचा झंकार केला. नारायण नारायण असा मधुर स्वर निनादू लागला. काम्यक वन कृष्ण परमात्म्याच्या संगतीत युगायुगातील उत्क्रांती दिवसांच्या एका प्रहरात करत होते. धर्म पुढील प्रश्न मनात घोळवीत होता. तर श्रोते, आता आपण पाहणार आहोत महाभारतातील तिसरे पर्व जे आहे वनपर्व, त्यातले प्रकरण 19वे कलियुग व धर्माचरण. सौतींनी मार्कंडेयांची कथा सविस्तर सांगितली म्हणून श्रोत्यांचे लक्ष पुन्हा लक्ष लागले. सौती पुन्हा पुढे सांगू लागले की मार्कंडेयांना धर्माने मनात घोळत असलेला प्रश्न विचारलाच. ऋषीवर्य, कलियुगाचा आता प्रारंभ होणार आहे असे कळलेले आहे. कलीचा प्रादुर्भाव जास्त झाला म्हणजे लोकांची परिस्थिती काय होईल? त्यावरती श्रोते आता मार्कंडेय काय म्हणाले याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग 85मध्ये. श्रोते, व्हिडिओ थांबवताना आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओंना जास्तीत जास्त शेअर करा. जवळपास 400 भाग होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.